तीन ऑक्टोंबर शारदीय कलश स्थापना विधी. कलश स्थापना का केली जाते? कलशावर आंब्याचे पाने का ठेवली जातात? कलशावर नारळ का ठेवले जाते? कलशावर नऊ वेळेस मौली का बांधली जाते? नारळावरती नऊ वेळेस मौली का बांधली जाते? कलशावरती जेव्हा जेव्हा श्रीफळ ठेवले जाते तर त्या श्रीफळाला चार पाच वेळेस मौली गुंडाळली जात नाही, तर नऊ वेळेस गुंडाळली जाते. पाच किंवा सात वेळेस गुंडाळली तर म्हणतात की लक्ष्मी चिन्ह होते. नऊ वेळेस गुंडाळली तर भरपूर लक्ष्मीने भंडार भरतो. कारण भगवान कुंभाचे निर्माण करत आहेत, भगवान कलशाचे निर्माण करत आहेत. भगवान स्वयं ब्रह्मदेव म्हणत आहेत की आपण असे निर्माण करावे की त्यात तेहतीस कोटी देवता विराजमान होऊ शकते. कलशाचे जे मुख असते तिथे विष्णूचे स्थान असते. थोडेसे खाली आले तर तिथे कलशाचे मुख दाबलेले असते. तेथील जागा स्वयं भगवान शिवाचीच असते. कलशाचा जो भाग गोल तयार झालेला असतो तिथे ब्रह्माजीचे आधिपती स्थापित असते. कलशाचे जो खालचा भाग असतो तो भगवान shiv आणि शक्तीचा भाग असतो. जो कलशाचा बाहेरील भाग असतो त्या भागात तेहतीस कोटी देवतांना भगवान शिवानी आणून विराजमान केलेले असते. भगवान शंकरांनी तेहतीस कोटी देवतांना निमंत्रित करून तेथे विराजमान केलेले असते. नंबर तीन, जिथे कलशाची स्थापना होते त्या जागेवर कोणत्याही देवताला बोलवण्याची जरूरत नाही नसते. तेहतीस कोटी देवता त्या जागेवर स्वतः विराजमान होतात. नंबर चार, नवरात्री अमावस्येच्या रात्रीपासून प्रारंभ होते, त्यामुळे तिला नवरात्री म्हणतात. कारण नवमीच्या दिवशी माताचे विसर्जन होते. व्रत करणारे कन्यापूजन भंडारा करून विराम देतात. नवरात्रीमध्ये नवमीची रात्र जोडली जात नाही, तर अमावस्येची रात्र जोडली जाते. नंबर पाच, उद्या तीन ऑक्टोबरला शारदीय नवरात्रीची प्रतिपदा तिथी आहेत. या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते. यासोबतच शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते. हिंदू धर्मात नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करणे विशेषतः फलदायी मानले जाते. दरवर्षी चार नवरात्र असतात, ज्यामध्ये दोन गुप्त नवरात्री, चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्रीचा समावेश होतो.
नंबर सहा, यावर्षी शारदीय नवरात्रीची प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा तेरा वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी तीन ऑक्टोंबर रोजी दुपारी एक एकोणावीस वाजता समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार तीन ऑक्टोंबर पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. बारा ऑक्टोंबर रोजी संपेल. या वर्षी दुर्गेचे आगमन पालखीतून होईल आणि हे प्रस्थान अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या वर्षी देवी मातेचे पालखीतून आगमन होते त्या वर्षी देशात रोगराई, शोक आणि नैसर्गिक आपत्ती येते. घटस्थापनेने नवरात्री प्रारंभ होते. तेव्हा जाणून घ्या कलश स्थापनेची वेळ, साहित्य आणि पूजनाची पद्धत. नंबर सात, घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना केली जाते. यावर्षी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोंबर रोजी सकाळी सहा वाजून सात मिनिटे ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहेत. यानंतर अभिजित मुहूर्तावर सकाळी अकरा सदोतीस ते बारा तेवीस ह्या वेळेत कलश बसवता येईल. नंबर आठ, कलश स्थापना साहित्य. हिंदू धर्मात सर्व शुभ कार्यात कलश स्थापित करणे महत्त्वाचे मानले जाते. हे सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीमध्ये घटस्थापना करण्यासाठी घटस्थापना साहित्य: पंचपल्लव, आंब्याचे पानं, पिंपळाचे पानं, वडाचे पानं, विड्याचे पानं, उंबराचे पानं. पंचपल्लव उपलब्ध नसल्यास आंब्याची पाने उपयुक्त आहेत. याशिवाय देवीची मूर्ती किंवा फोटो, मातीचा दिवा, नाणे, गहू, ज्वारी किंवा सप्तधान्य, त्यासाठी स्वच्छ माती, मातीचे भांडे, कुंकू, चिरंतन ज्योतीसाठी मातीची किंवा पितळीचा दिवा, लाल किंवा पिवळे कापड, गंगाजल, कापसाची वात, मध, कापूर, अत्तर, तूप, हळद, गूळ, उदबत्ती, नैवेद्य, सुपारीची पाने, नारळ आणि फुले. नंबर नऊ, घटस्थापनेची पद्धत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करताना सर्वप्रथम सर्व देवी देवतांचे आवाहन करावे. एका मोठ्या मातीच्या भांड्यात माती टाकून त्यात गहू, ज्वारी किंवा सप्तधान्याचे दाणे टाका. त्यावर थोडे पाणी शिंपडा. आता गंगाजलाने भरलेल्या कलशावर रक्षासूत म्हणजेच लाल धागा बांधा. तसेच पाण्यात सुपारी, दुर्वा, अक्षदा आणि नाणे टाकावे. आता कलशाच्या काठावर पाच विड्यांची पाने किंवा आंब्याची पाने ठेवा. एक नारळ घेऊन त्याला लाल कापडाने गुंडाळा. नारळावर लाल धागा बांधा.
यानंतर कलश आणि धान्याचे मातीचे भांडे स्थापित करण्यासाठी चौरंग घ्या आणि प्रथम जमीन पूर्णपणे स्वच्छ करा. यानंतर धान्याचे भांडे ठेवावे. त्यानंतर कलश स्थापित करा आणि त्यानंतर कलशावर नारळ ठेवा. त्यानंतर सर्व देवी देवतांना आमंत्रण देऊन नवरात्रीची विधिवत पूजा सुरू करा. घट बसवल्यानंतर नऊ दिवस देवघरात सकाळ संध्याकाळ आवश्यकतेनुसार अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काळजी घ्यावी आणि धान्याच्या मातीच्या भांड्यात पाणी टाकत राहावे. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.